एकदा स्वागत आपल्या सूर्यभवन युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चालू खेळायला. पावसातून पाऊस पडतोय बघा,
एकदम जोरदार,
एकदम जोरदार पाऊस. आता मे महिना चालू आहे आणि आता पाऊस पडायला चालू झालाय आणि आम्ही चालू खेळायला. अवकाळी पाऊस आहे बघा, पोर दाखवतो तुम्हाला.
भिजलो गाईज आम्ही.
आता भिजून खेळणार आहोत आम्ही. हे बघा
आणि त्यानं बॅट घ्या, ती खेळणार काय?
पाऊस बघा काय तो.
आम्ही असा उडून टाकणार आहे. हा बघा, ए ए
असू दे, तुटू दे. मी बघत नाही वरती.
चला चला दाखवतो खेळतात. चला थांबा थांबा, दरादर मग पाऊस खूप पडून गेला आत्ताच. आम्ही पोरं मगाशी नव्हते खेळायला आलेले, आता आले. थोडा पाऊस कमी झाला आहे बघा, पाणी सर्व ढगभर. खेळायला पोरं किती आहेत मोजून पाच जण फक्त बघा. आलोय आमच्या ग्राउंडमध्ये. आता आम्ही सध्या रोज खेळतोय एवढंच पोरं मिळून, नाही तर आम्ही तिघं जण असायचो गावाला फक्त. आता बघा किती जण आहेत, पाच जण जास्त नाही आहेत तरी पण पाचच जण आहेत.
काय गेलं, टिक्का लावतो मी. गेम चालू होत.
हम्म.
जिंकेल.
चल,
अरे मला जाऊ देतो, असं करतो, आता मारतो परत येडा.
तुकाला पाहिजे होता, मजा आली असती.
ट्रायपॉड आहे, ट्रायपॉड.
तू हा आवड होशील बघ आता. हा
एलबीडब्ल्यू ना
हा बघ, दुसऱ्या बोलत पण आउट.
वर घे, माझी ओव्हर पण गेली.
हा सरपटी टाकशील सगळं.
लो मी दिसतोय काय?
हम्म.
आता चौकात मारतो, आउट नको करू.
दे आउट आहे.
या.
बसला असता ना शुभम दादा, गाराटला असता आता, बॉल बसला असता तर.
पकड.
आउट.
काय स्टंप मध्ये गेला बॉल, स्ट्रेट टू स्ट्रेट stump मध्ये. दे
गोलूला द्या.
बोलू तुझी मुद्दा म्हणून वर बुडवतात सगळं मिळून.
अरे राहू मुद्दाम बुडवतो त्याची बॉल.
आऊट आहे.
आउट आहे बघितलं काय? बॅट बॅट करूया.
काढ बॅट काढ.
काय झालं? गेला बघ. अरे बंटी काय आता आम्ही खेळतोय. आता पोरं बघा किती आले ते बघा. इकडे प्रेक्षक आहेत, इकडे पाच सहा दहा जण खेळायला आले तर पोरं. आता आम्ही दोन दिवस खेळतोय. ये नो आहे इकडे नाही, वाईट आहे ना.
मग दगडावर आला, दगडावर आला बॉल. काय बॉल आहे?
वाईट आहे.
वाईट आहे, वाईट.
राहुल मारतो आता.
रावल्या <laughs> बॉल गेला. ये रावल्या,
डेंगाच्या मधनी.
आधी तरी राहुल पाय मिटायचं.
दोन रन.
सात झाले. चौका बनतेकडे चौका आता.
अरे षटकार मारला, षटकार मारला.
नीट खेळायला, नीट पण खेळ.
आणि आमचा मुंबईतला बॅट्समन कसे कुठल्या बॉलान खेळतो हा आपला सीझनच्या बॉलान खेळतो हा बघा
सीझनच्या ओव्हर मैदान,
ओव्हर मैदानामध्ये रे. अरे चेहरा दाखव. आता बॅटिंग कसली करतो बघा.
ओव्हर मैदान
पहिला बॉल पहिलेच आहे.
पहिला बॉल पहिला सिक्स असेल.
ये ना हळू
कुठे गेला बॉल?
दहा रुपयाची मॅच आहे ना?
<laughs> दहा रुपयाची मॅच आहे.
नो बॉल. चार चौके झाले.
ए टप्प किती पडलं ब इथं, मग व्हिडिओ चालू आहे.
आठ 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 झाले. मेरे मारे.
एक आहे एक आहे एक आहे.
नऊ. एक चौकार गेला. मी तर दोन मारलं, सहा झालं.
एक तर एक गेलं, एक नो.
एक नऊ माझ्या याला. नऊ झालं, नऊ.
हा बाबा, पेटीतला बॉलर आलाय.
या आईच्या गावात
वाईट.
या नडो.
असं अडव.
हा बॅट दोन धाव, दोन धाव.
हे फिल्डिंग ब.
ए,
अरे तुझ्या तुझ्या दोन धाव, तो दोन धावतोय येडा. काय रे तू, मुंबईचा बॅट्समॅन आवड झाली आमचा, आता काय बोलणार. हा बघ, हा बघ काय तो. चला चला मित्रांनो, आता माझी बॅटिंग आलेली आहे, मी जातो. जरा घे, बंद कर, बंद कर.
दाखवू